नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी म्हणजेच टक्केवारी बघणार आहोत. ठीक आहे, बघा आता हा शेकडेवारी जो टॉपिक आहे तो वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या नावाने सापडत असतो. बघा काही ठिकाणी शेकडेवारी असेल, काही ठिकाणी शतमान असेल, काही ठिकाणी टक्केवारी असेल. ठीक आहे, बघा मग आता हा जो टॉपिक आहे तो आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो किंवा याच्यावरती येणारे जे प्रश्न आहेत ते आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण फक्त बेसिक बघणार आहोत. ठीक आहे, याची जी प्रॅक्टिस आहे किंवा या टॉपिकवरती जे येणारे प्रश्न आहेत त्याची प्रॅक्टिस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल मित्रांनो. ठीक आहे, बघा आता समजा हे टक्केवारी का नाही, आता हे आपल्याला सॉल्व्ह करायचं. बघा आता समजा आपण एक उदाहरण आहे, बघा आता हे उदाहरण आहे, आता हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. ठीक आहे, बघा मग आता हे उदाहरण आपण कसं सोडवू शकतो. बघा आता सगळ्यात पहिले काय तर हे जे एक्झाम्पल आहे किंवा हे जे उदाहरण आहे त्याची आपण मांडणी करून घेऊ. बघा ठीक आहे, काय 450, आता चे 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 का नाही, आता बघा आपण जेव्हा बॉडम्स बघितलं होतं तेव्हा चेचा अर्थ बघितला होता. ठीक आहे, म्हणजे चेचा अर्थ काय होतो, गुणिला होतो. ठीक आहे, बघा आता सगळ्यात महत्वाचं बघा 60% का नाही, 60% काय, 60% म्हणजे किती. बघा हे जे टक्के हे काढायचे आपल्याला, जेव्हा हे टक्के निघतं तेव्हा खाली काय येतं, 100 येतं. बघा परत सांगतो मी काय केलं, समजा मी जर घेतलं 70%, ठीक आहे, मग 70%चा अर्थ काय होईल, 70 भागीला 100 होईल किंवा 70 छेद 100 होईल. ठीक आहे, समजा मी जर घेतलं 82%, त्याचा अर्थ काय होईल, 82 छेद 100 किंवा 82 भागीला 100 अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. ठीक आहे, समजा मी जर घेतलं 90%, मग याचा अर्थ काय होईल, 90 भागीला 100. ठीक आहे, मग आपण काय करू, वरच्या संख्येला 10 ने भाग देऊ, खालच्या संख्येला 10 ने भाग देऊ. ठीक आहे, मग 10 ने भाग दिला ना तर काय होईल, हे 0 कटून जाईल, हा 0 कटल, म्हणजे काय बघा जर मी 10 ने भाग दिला तर हा 0 कटल आणि हा 0 कटल, किंवा आपण त्याला दुसऱ्या पद्धतीने बघा कसं म्हणू शकतो. ठीक आहे, बघा तर 90 एकानी 90ला मला 100 ने भाग द्यायचा. ठीक आहे, म्हणजे काय, जेव्हा मी 90ला 10 ने भाग देईल तेव्हा मला खालच्या संख्येला पण भाग द्यावा लागेल, आणि जेव्हा मी 10 ने भाग देईल तेव्हा हा 0 कटल आणि हा सुद्धा 0 कटल. ठीक आहे, म्हणजे मी जेव्हा पुढे उदाहरणामध्ये तुम्हाला सांगेल 0 कसा कटला तर ते तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, बघा आता सगळ्यात महत्वाचं काय, आता हे जे एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे, ठीक आहे, ते आपल्याला सोडवायचं आहे. मग बघा ते एक्झाम्पल आपण कसं सोडवू शकतो. ठीक आहे, आता बघा आता मी मांडणी करून घेतली. मग बघा आता याचा अर्थ काय होतो, वरच्या संख्येचा गुणाकार. बघा अपूर्णांकाचा गुणाकार तुम्हाला जमतो. ठीक आहे, मग बघा याच्या खाली काही नसतं म्हणजे काय असतं, एक असतं, म्हणजे काय आता वरच्या संख्येचा गुणाकार, मग काय बघा 450 गुणिला 60 भागेला 1 गुणिला 100 म्हणजे किती, 100 एक 100. ठीक आहे, बघा आता जर वरती गुणिला आहे आणि खाली पण खाली भागेला आहे समजा. ठीक आहे, आता वरती जर शून्य आला असेल तर खालचा शून्य आपण वरचा शून्य काटू शकतो. ठीक आहे, केव्हा जेव्हा गुणाकार असेल तेव्हा, जर बेरीज असेल तर आपण काटत नसतो. ठीक आहे, मग बघा या शून्यानं हा शून्य करतो आणि ह्या शून्यानं हा शून्य करतो, मग आपल्याकडे किती राहिले 45 गुणिला 6 राहिले. ठीक आहे, आता यांचा गुणाकार करायचा, मग किती 6 5 30, 0 8 4 3, 6 4 24 आणि 3 किती होतात 27 होतात. म्हणजे आपलं उत्तर किती आलं 270 आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा आता हे एक एक्झाम्पल झालं. आता पुढचं एक्झाम्पल बघूया. बघा आता 720 चे 50% काढायचे. बघा आता मांडणी तुम्हाला जमते. बघा बघा काय सांगितलेलं 720 चे 50% काढायचे. बघा 720 घेतले, च्या जागी गुणीला घेतला आणि 5 50 चे जसेच्या तसे घेतले. ठीक आहे, बघा आता टक्के काढलं म्हणजे खाली किती येईल 100 येईल. ठीक आहे, बघा हे जे 100 हे फक्त दोन्ही संख्येला पण भागेला असतं, म्हणजे काय बघा 720 गुणिला 50 वरच्या संख्येचा गुणाकार आणि खाली काय आले 100 आले. ठीक आहे, बघा ह्या शून्याने हा शून्य कटला आणि ह्या शून्याने हा शून्य कटला, मग आपल्याला शिल्लक काय राहिले 72 गुणिला 5 राहिले. ठीक आहे, तर मित्रांनो आता काय माहिती का आपल्याला काय प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे 60% हे अपूर्णांकात कसे लिहा. बघा आपल्याला जे उदाहरण दिले असेल तेव्हा आपल्याला अपूर्णांकात लिहिता आलं पाहिजे. बघा आता अपूर्णांकात दशांश अपूर्णांक काय, जर समजा मी एखादी संख्या दिली 4.5, हे काय आलं दशांश अपूर्णांक झाला. ठीक आहे, बघा आणि मी जर अशी संख्या दिली 4/3 ते काय झालं दशांश सॉरी कसं झालं अपूर्णांक झाला. ठीक आहे, बघा मग आता इथं काय सांगितलेलं आपल्याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय. बघा जेव्हा आपण अपूर्णांकामध्ये रूपांतरित करतो तेव्हा कसं येतं बघा 60% आणि मी 60% घेतलं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं हे टक्के निघतं म्हणजे खाली काय आता 100, मग काय आलं वरती 60/100 आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा वरती शून्य दिसतो खाली शून्य दिसतो, आपण कट करून घेऊ शकतो. आणि कट का करतो कारण आपण वरच्या संख्येला पण आणि खालच्या संख्येला पण 10 ने भाग देत असतो. बघा मग शिल्लक किती राहिले 6/10 राहिले. ठीक आहे, आता वरच्या संख्येला आणि खालच्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो ते बघायचं. बघा 6ला आणि 10ला 2 ने भाग जातो, मग बेत्रिक 6 बेपंचे 10 मित्रांनो मग आपलं आन्सर किती आलं 3/5 आलं. ठीक आहे, आणि हे काय आलं आपलं शेवटचं उत्तर आलं. का, कारण 3ला आणि 5ला कोणत्या संख्येने भाग जात नाही. ठीक आहे, बघा आता एक एक्झाम्पल घेऊ अजून, समजा एक एक्झाम्पल घेऊ 70 ने घेऊ. ठीक आहे, एक मिनिट 45 घेऊ. ठीक आहे, आता त्याला आपल्याला अपूर्णांकामध्ये लिहायचे काय 45%. बघा 45 जसे तसे टक्के खाली निघाल म्हणजे खाली काय येईल 100 येईल. ठीक आहे, आता वरती आपल्याला शून्य नाही मग आपण काढू शकत नाही. ठीक आहे, मग बघा पण 45ला 5 ने भाग जातो आणि 100ला 5 ने भाग जातो, मग आपण काय करू याला 5 ने भाग देऊ. मग बघा 5 नाम 45 आणि 5 दुने 10 आणि हा शून्य जशाच्या तसा, मग आपलं उत्तर किती आलं मित्रांनो 9/20 आलं. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल घेऊ, समजा आता आपण घेऊ 405 घेऊ. ठीक आहे, 405, आता 405 टक्केला आपल्याला अपूर्णांकामध्ये रूपांतरित करायचंय. ठीक आहे, बघा आता 405 का नाही हे 405 लिहून घेतले. आता हे टक्के निघलं म्हणजे खाली काय आलं 100 आलं, टक्के निघलं म्हणजे खाली काय आलं 100 आलं. ठीक आहे, बघा या संख्येला आणि ह्या संख्येला 2 ने भाग जात नाही. बघा ह्या संख्येला जातो पण ह्या संख्येला जात नाही, 3 ने या संख्येला जातो पण ह्या संख्येला जात नाही, 4 ने जात नाही, मग ह्या संख्येला 5 ने भाग जातो. ठीक आहे, मग 5 ने भाग दिला 5 8 40 आणि 5 1 5. ठीक आहे, बघा मग इथे 5 2 10. मग आता बघा आपलं उत्तर किती आलं, 81/20 आलं मित्रांनो. ठीक आहे, आपलं आन्सर किती आलं, 81/20 आलं. ठीक आहे, बघा आता हे आन्सर आला. तर 81 ला फक्त 9 ने भाग जातो पण 20 ला 9 ने भाग जात नाही, किंवा या संख्येला 3 ने भाग जातो पण 20 ला 3 ने भाग जात नाही, म्हणून सनी हे काय आलं आपलं शेवटचं उत्तर आलं अपूर्णांकामध्ये. ठीक आहे, बघा ठीक आहे, मग मित्रांनो जर समजा तुम्हाला एखादा प्रश्न दिला की बाबा आता अपूर्णांकामध्ये तर रूपांतर केलंय, बघा आता समजा आपल्याला जर असं दिलं 400, सॉरी एक मिनिट, 3/4 ला 3/4 ला टक्क्याच्या रूपात लिहा. ठीक आहे, बघा समजा आपल्याला जर असा प्रश्न आला तर मग आता आपण कसं सोडू शकतो. बघा अगोदर तर आपल्याला कळालं, समजा मला जर 60% दिलेलं आहे किंवा आपण 60% घेऊ, समजा मला जर 10% दिलेलं आहे, ठीक आहे 10%, तर मी काय म्हणू शकतो, मला 10 भागीला 100 दिलेलं आहे. ठीक आहे, 10% म्हणजे काय, टक्के निघालं म्हणजे 10 भागीला 100 झालं. पण इथं आपल्याला तर टक्क्याच्या रूपात लिहायचंय, म्हणजे काय, जी संख्या मला दिलेली तिच्या समोर मला टक्के चिन्ह लावायचं. ठीक आहे, जे टक्क्याचं चिन्ह असतं ना आपलं शेकडेवारीचं, ते चिन्ह आपल्याला या संख्येच्या समोर लावायचंय. मग बघा जेव्हा आपल्याला चिन्ह काढायचं असतं तर आपण काय करतो, भागीला 100 करतो. जेव्हा चिन्ह काढायचं असतं तेव्हा भागीला 100 करतो आणि जेव्हा चिन्ह लावायचं असतं तेव्हा गुणिला 100 करतो. म्हणजे आता आपल्याला काय करावं लागेल, गुणिला 100 करावं लागेल. ठीक आहे, मग बघा मग आता जर कसं सोडता येईल बघा, 3/4 आहे का नाही, 3/4 घेतलं आणि 3/4 मल्टिप्लाय विथ 100 किंवा गुणिला 100. ठीक आहे, बघा मग आता वरच्या संख्येचा गुणाकार, मग वरती किती राहिले 300 भागीला 4. ठीक आहे, आता सॉल्व्ह करायचं बघा, मग 3 7 28, किती उरले 2, 3 4 पंचे 20, सॉरी 4 7 28 आणि 4 पंचे 20. मग आन्सर किती आलं 75, परंतु फक्त 75 नाही आलं. ठीक आहे, काय आलं 75%. ठीक आहे, मग आता याला आपण अपूर्णांकात परत रूपांतर करून बघूया. ठीक आहे, आता हे जे 75 आलं का याचं आपण अपूर्णांकात रूपांतर करून बघूया. ठीक आहे, बघा आता 75 चे जर अपूर्णांकात रूपांतर करायचं झालं तर कसं लिहिता येईल आपल्याला, 75 भागीला 100 लिहिता येईल, बरोबर. ठीक आहे, बघा 75 ला आणि 25 ला भाग जातो, बघा 75 ला पण 25 जातो, 100 ला पण 25 जातो. ठीक आहे, बघा 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100. बघा आपला आन्सर किती आलं 304 आलं. बघा इथून मी इतकं सोडवून दाखवतो तुम्हाला कसं आलं तर हे 304 आलं परत. ठीक आहे, आणि टक्क्याच्या रूपात लिहायसाठी 75% इथं आपण लिहून टाकलं. ठीक आहे, आता बघा आता अजून एक एक्झाम्पल घेऊ आणि ते समजून घेऊया. ठीक आहे, बघा बघा आता समजा एक एक्झाम्पल घेऊ आपण, 7/5 घेऊ. ठीक आहे, आता 7/5 ला मला टक्क्याच्या रूपात लिहायचे. बघा मग काय येईल 7/5, आता त्याच्या समोर टक्के लावायचे म्हणजे काय करायचे, गुणिला 100 करायचे. ठीक आहे, म्हणजे काय वरच्या संख्येचा गुणाकार भागेला खालची संख्या. ठीक आहे, आता या संख्येचा तुम्ही गुणाकार घेऊ शकता किंवा ह्या संख्येने जर भाग जात असेल कोणत्या पण संख्येला तर देऊ शकता. ठीक आहे, मग मला दिसतंय की 5 ने 100 ला भाग जाऊ शकतो, मग 5 1 5, 5 दुने 10. बघा आता वरती काय राहिलं 7 गुणिला 20 राहिलं, खाली काय राहिलं 1 राहिलं मित्रांनो. ठीक आहे, मग बघा 7 दुने 14 आणि हा 0 जशाच्या तसा. बघा मी यांचा काय केला गुणाकार केला, मग 7 गुणिला जर 20 केलं किंवा 20 7 किती होतात 140 होतात. ठीक आहे, आणि खाली किती आला 1 आला, पण ह्या 1चा किंमत राहते का नाही, म्हणून सर उत्तर किती आलं 140 आलं मित्रांनो. ठीक आहे, मग 140 काय तर 140% काय आलं 140%. ठीक आहे, समजा मला आता एखादी संख्या दिली, समजा घेतली 6/4. ठीक आहे, आणि याला लिहायचं टक्क्याच्या रूपात, मग काय गुणिला 100 म्हणजे काय वरच्या संख्येचा गुणाकार भागेला खालची संख्या, मग काय किती येईल बघा 6 4 1 4. ठीक आहे, किती उरले 2, 4 पंचे 20 आणि हा 0 जशाच्या तसा, म्हणजे उत्तर किती आलं 150% आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असेल. ठीक आहे, बघा सगळ्यात महत्वाचं काय, संख्या आपली जी संख्या दिलेली आहे तिला एक तर टक्क्याच्या रूपात लिहिता आलं पाहिजे आणि दुसरं अपूर्णांकात लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत. ठीक आहे, बघा तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघितलं फक्त अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं आणि त्यानंतर टक्केवारीत कसं रूपांतर करायचं. ठीक आहे, म्हणजे आपल्याला अपूर्णांकात पण रूपांतर करता आलं पाहिजे आणि टक्केवारीत पण रूपांतर करता आलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एकदा व्हिडिओ लाईक करा. ठीक आहे, आणि अगोदर सबस्क्राईब करा. बघा.